हं, चल लक्ष्मी, खेळ पहिला.
दोन.
दोन पडले. चल, दोन उचल, दोन घे, मोजून ठेव. हां, चल अलिजा, खेळ. किती पडले सांग.
एक.
हां, एक घे. हां, चल सिद्धार्थ, खेळ. हं, हं. किती पडले?
पाच.
पाच. पाच मोज.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच.
इली काळा आडरोडाला.
हं, पाच ठेव. हं, चल आयन, खेळ.
सहा.
सहा. सहा मोज. हं, तू घे. चल खेळ. सहा पडले. सहा मोज. चल लक्ष्मी, सहा मोज. हं. अशा प्रकारे डाईस टाकल्यावर डाईसवरील ठिपके मोजून तेवढ्या वस्तू मोजून मध्ये असलेल्या भांड्यामध्ये ठेवायचे. येथे गोट्या, बिया घेतले तरी चालेल. हा खेळ कितीही मुलांमध्ये खेळता येईल आणि वस्तू सर्व मुलांना सारख्या वाटावे. आणि शेवटपर्यंत कोणाकडे वस्तू राहतील त्यांनी जिंकणार.